Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
सिद्धेश्वर मंदिरा समोरील चर्मकार समाजाचा दीपमाळा प्रज्वलित. यात्रानिमित्त अक्षदा सोहळ्याच्या अगोदर दीप प्रज्वलन करण्याची परंपरा आजही कायम. सोलापूरच्या ग्रामदैवत शिवयोगी सिद्धेश्वर महाराज यांच्या यात्रेनिमित्त सर्व धर्मीयांना मानाचा स्थान असून सिद्धेश्वर मंदिरासमोरील ढोर समाजाचा व चर्मकार समाजाचा दीपमाळा असून या यात्रा काळात दीप प्रज्वलित करून यात्रेला सुरुवात केली जाते असे इतिहास आहे. अशावेळी चर्मकार समाजाच्या वतीने डिकमल स्मारक समिती सोलापूर यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिक शिवप्पा मंडोलीकर व सामाजिक कार्यकर्ता खाडेताई यांच्या शुभ हस्ते विधिवत पूजा करून दीप प्रज्वलित कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सिद्धेश्वर महाराजांच्या नावानेही जयघोष करण्यात आला.
संत हरळय्या महाराज की जय. संत कक्कय्या महाराज की जय. हर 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 हर.
महादेव, महादेव, दिकमल स्मारक समितीचे अध्यक्ष विठ्ठलभाऊ वनमारे, श्रीकांत कांबळे, हरिभाऊ वाघमारे, रामण्णा माशाळकर सर, पंचप्पा काळे, चैतन्य गोडके, सूर्यकांत वाघमारे सर, वनमारटे सर, मारुती वनमारे, संतोष खडकेकर, यल्लप्पा काळे, चंद्रकांत चाबुक सर, शाहीर रमेश खाडे, संतोष कांबळे, अशोक आगवणे, राम चव्हाण, सोमू देसाई, सोपान थोरात आदी समाजबांधव यावेळी उपस्थित होते.
जय.
बोला संत रोहिदास महाराज की संत हरळय्या महाराज की
जय. जय. संत कक्कय्या महाराज की जय.
ग्रुपमध्ये.